नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, कारली, काकडी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात गव्हाची आवक वाढली आहे, त्यामुळे गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली. मात्र आजही गव्हाचा भाव हमी भावापेक्षा जास्त दिसत आहे. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. दुसरीकडे सरकारची खरेदीही सुरू आहे. सरकारने हमीभाव दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलने गव्हाची खरेदी सुरू केली. याचा आधार बाजाराला मिळत आहे. पुढील काळात गव्हाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे गव्हाच्या दरात काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट होऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात कारल्याची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे कारल्याचे भाव टिकून आहे. कारल्याला सध्या बाजारात सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. कारल्याची बाजारात आवक यापुढेही मर्यादित राहण्याचा अंदाज आहे, तर कारल्याला उठाव चांगला राहील याचा आधार दराला मिळेल. त्यामुळे कारल्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. सोयाबीनला उठाव मिळाल्याने दरात काहीशी सुधारणा दिसून आली. बाजार समित्यांमध्येही खरेदी दरात क्विंटल मागे पन्नास रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. आता सोयाबीन चार हजार ते चार हजार शंभर रुपयाने विकला गेला. मात्र देशात सोयाबीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे दरात मोठ्या सुधारणेचे संकेत नाहीत असे सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. बाजारातील कापसाची आवक घटली आहे, तर दुसरीकडे कापसाला चांगला उठाव आहे, त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आली. कापसाचे भाव आज अनेक बाजारांमध्ये क्विंटल मागे पन्नास ते शंभर रुपयांनी सुधारले आहेत. बाजारात कापसाला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक एप्रिल महिन्यात आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल असे कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले.